उमरगा तालुक्यातील गुंजोटी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134वी जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. यावेळी श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे राजमुद्रा प्रतिष्ठान यांच्या वतीने खाऊ आणि पाणी वाटप करण्यात आले आणि श्री महात्मा बसवेश्वर समितीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी लेझिम पथक खेळवण्यात आले. भीमसेना मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि ते कसं आहे माहिती का, सर्वांची आई आपल्या रमाईसाठी.
Gtv मराठी प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.